सर्वांना मायणी येथे भव्य दिव्य असं ओपनचं मैदान होणार आहे
म्हणजे बुकाची आणि लागते.
एकाचीच लागते, ती काय सगळ्यांची नाही लागत.
आणि या
हा, ह्या
तुमच्यावर
मैदानामध्ये तुम्हाला महाराष्ट्रातील
आणि दाखवलं
ही टाका त्याच्यात.
जवळपास सगळे टॉपचे नंदी पळताना दिसेल.
आणि ह्यांची आहे काय तर बघ, आधार कार्ड तुझं नाही, ह्यांचा आधार कार्ड नाही झालेला.
तर मित्रांनो, सर्वात पहिल्यांदा संग्रामसिंह उदय पाटील यांचा ओगलेवाडीचा तेजा सुद्धा आपल्याला पळताना दिसणार आहे
काय पडते त्याला.
ते झालं व्हायला कागद आहे म्हणून.
आणि आपल्याला तेजा हा पक्षा 10-10 सोबत पळताना दिसणार आहे.
या लोकांचा भावाचा कसा या?
पंढरी शेठ फडके यांच्या नावावर जो
दाखव, बहुतेक लागला तर लागलं त्यांचं तो.
होय.
हा, कारण माझं ना एक कमी केलं ना तेव्हा आमचं तिकडनं बाकी
पक्षा पळतो तो पक्षा दादा आणि ओगलेवाडीचा तेजा ही जोडी कशी पळते बघूयात.
मग ही पण घालू, लोकांच्या भावाची पण घालू.
त्याच्यासोबतच ज्याला चटणी भाकरीचा पैलवान म्हटलं जातं असा आपला हिंद केसरी राजा सुद्धा पळणार आहे आणि तो आपल्याला दिसणार आहे देवाबाई सोबत.
नको, ती वरती ठेवा. त्यांनी मागितल्या ना सचिननी तर द्या, कारण माझ्या थांब थांब माझ्या टायमात माझ्या तिकडच्या सगळ्यांची लागली होती नाव
ही आता कार्डाची माझी नेलं.
तर बघूया मित्रांनो, हिंद केसरी राजा आणि देवाबाई ही जोडी कशी पळते.
कार्डाची मग कार्ड नेला मी.
आणि सर्वात महत्वाचं म्हणजे सासवड मैदान ज्याने गाजवलं,
बँकेच्या बुकात येईल, बँकेच्या बुकात तिथे लागते एकाची नाही तरी.
हा, बँकेत
ज्याला वेगाचा शेवट असं ओळखलं जातं, तो म्हणजे रणजित निंबाळकर सर यांचा सर्जा पण आपल्याला आज पळताना दिसणार आहे.
नाही, ह्याच्यात नाही लागत. हे तुमच्या बँकेच्या बुकातील सगळं तुमच्याच लागत.
आणि लाडकी जोडी आपल्याला पळताना दिसणार आहे ती म्हणजे हिंद केसरी सर्जा आणि हिंद केसरी बाब्या.
आता बघायला सांगितलं म्हणून आता म्हाताऱ्याच्या आता काम म्हाताऱ्याची घालायचं.
तर बघूयात मित्रांनो, ही जोडी कशी पळतीये.
या सगळं तुमचंच आहे.
आणि आपल्या सर्वांचा लाडका मावळ मुळशीची आन बान शान आणि बैलगाडी क्षेत्रामध्ये ज्याला डॉन
माझ्याच आहे का या?
आणि एक रेशन कार्डाची त्याच्यात
तसेच देव म्हणून पण ओळखलं जातं असा आपल्या सर्वांचा लाडका बकासूर पण आज आपल्याला मायणी मैदानात एका नवीन पायऱ्यात दिसणार आहे, तो म्हणजे पृथ्वीदादा खुटवड यांच्या छोटा लक्ष्मणराव सोबत.
रेशन कार्डाच्याच लावाय ना, बुकात ठेवायच नाही. कार्ड नाही लावाय ना, कार्ड कार्डावर दिसत नाही.
तर बघूयात मित्रांनो, ही जोडी कशी
हे पण येतोय ना त्याच्यावर
ह्या
पळते आज.
आधार कार्ड.
सगळा आधार कार्ड घेतला, बाबांचा घेतला.
आणि बकासूर आपल्याला चिठ्ठीमध्ये निघालेल्या.
नाही, त्यांचा त्यांचा.